सोशल मीडियावर व्हिडिओंची कमी नाहीये. एकदा का तुम्ही सोशल मीडिया उघडलं तर तुम्हाला तिथं असंख्य व्हिडिओज दिसतील. लोक आपल्या आवडीप्रमाणे व्हिडिओ पाहतात. हे व्हिडिओ स्क्रोल करण्यात तासन तास कसे निघून जातात हे लोकांना कळत नाही. सोशल मीडियावर सध्या एक व्हिडिओ व्हायरल होतोय जो धक्कादायक आहे. खरं तर या व्हिडिओत एक व्यक्ती ट्रेनच्या ट्रॅकवर अडकलाय, त्यामुळेच हा व्हिडिओ सोशल मीडियावरती व्हायरल झालाय. नक्की काय घडलेलं आहे सविस्तर पाहूयात. त्याआधी तुम्ही bindhast marathi news चॅनल पहिल्यांदाच पाहत असाल आणि अजूनही चॅनलला सबस्क्राईब केलेलं नसेल तर नक्की सबस्क्राईब करा, जेणेकरून आमचे अपडेट्स लवकरात लवकर तुमच्यापर्यंत पोहोचतील. व्हिडिओमध्ये दिसतंय की ट्रॅकच्या मधल्या फटीत ही व्यक्ती अक्षरशः अडकून पडली आहे. तिथे ती व्यक्ती अडकलेली आहे, तिथून खाली खोल दरी आहे आणि वरून कधीही train धावू शकते. ही परिस्थिती पाहून कुणाच्याही अंगावरती काटा येईल. हा माणूस सुटणार का, त्याला कुणी मदत करणार का, असे अनेक प्रश्न तुम्हालाही या व्हिडिओमध्ये पाहता क्षणी पडेल. पण व्हिडिओच्या शेवटी समजतं की हा सगळा प्रकार बनावटी आहे. होय, तुम्ही बरोबर पाहताय. हा माणूस आपल्या व्हिडिओसाठी मुद्दामून रेल्वे ट्रॅकच्या फटीत अडकलेला होता. तो तिथे अडकलेला नसून आपला viral video तयार करण्यासाठीच त्यानं हा सीन प्लॅन तयार केला होता. हा थरारक व्हिडिओ @ट्रेनयात्रा144 या इंस्टाग्राम अकाउंटवरून पोस्ट करण्यात आलाय. या व्हिडिओत एक प्रकारची थ्रिल आणि सस्पेन्सची भावना निर्माण केली गेलेली आहे, ज्यामुळे लोक अधिकाधिक वेळ हा व्हिडिओ पाहत आहेत. सोशल मीडियावरती असे अनेक व्हिडिओ रोज व्हायरल होत असतात. हा व्हिडिओ जरी मनोरंजनासाठी बनवलेला असला तरी अशा स्टंटमुळे जीव धोक्यात येऊ शकतो. सोशल मीडियावर दिसणाऱ्या गोष्टी नेहमी सत्य असतात असं नाही. थ्रिल आणि ॲडव्हेंचरच्या नावाखाली असा धक्कादायक स्टंट करू नका. व्हायरल व्हिडिओच्या मोहात पडू नका. वास्तविक तपासून पहा.